CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज दिनांक 29 नोव्हेंबर 2024 रोजी आद्यगोरक्षक श्री शिवछत्रपती गोरक्षा जन आंदोलन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष गुरुवर्य संजय काका शर्मा व प्राणीन फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष रणरागिनी नेहादिदी पटेल यांच्या माध्यमातून व प्राणी कल्याण अधिकारी निलेश रघुनाथ पाटील यांना आलेल्या गुप्त माहितीवरून वाहन क्रमांक MH 04 LY 1562 या वाहनातून धुळे येथून छत्रपती संभाजीनगर येथे चाळीसगाव रोड मार्गे टाटा एंट्रा या वाहनातून 2 टनपेक्षा अधिक गोमांस वाहतूक करताना बोरविहीर टोलनाका येथे गोरक्षकांनी पकडली. सदर वाहन व आरोपी धुळे तालुका पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. आद्यगोरक्षक श्री शिवछत्रपती गोरक्षा जन आंदोलन महाराष्ट्र राज्य, प्राणीन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, धुळे, नरव्हाळ, जुनवणे, बोरविहिरा, वरखेडी, वार, कुंडाणे टीम. CT India News साठी प्रतिनिधी दिनेश पाटील, धुळे.
श्रीराम, जय शिवराय, जय गोमाता. आज दिनांक 29 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारच्या सुमारास आद्यगोरक्षक श्री शिवछत्रपती गोरक्षा जनआंदोलन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष गुरुवर्य संजयजी काका शर्मा व प्राणीन फाउंडेशन अध्यक्ष रणरागिणी नेहादिदी पटेल यांच्या माध्यमातून व प्राणी कल्याण अधिकारी निलेश रघुनाथ पाटील यांना आलेल्या माहितीवरून धुळे तालुका पोलीस स्टेशन यांच्या मदतीने एक टाटा इंट्रा वाहन जे धुळ्यातील एका कसाईवाड्यातून भरलेलं होतं, जुनेद कुरेशी नामक एक व्यक्ती आहे जो ज्याने 10 गाई कापलेल्या आहे आणि 10 गाई कापून मग छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ही गोमांसची गाडी चाललेली होती. ही गाडी बोरविहीर टोलनाका या ठिकाणी धुळे गोरक्षक व धुळे तालुका पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांना पकडण्यात यश आलेलं आहे. आता थोड्याच वेळात धुळे तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी प्राणी कल्याण अधिकारी यांच्या हे फिर्याद देणार आहे. या गाडीच्या गाडी मालक, चालक आणि जो कोणी असेल याला जबाबदार व्यक्ती त्याच्या विरुद्ध फिर्याद देणार आहे. तसेच कोर्टाच्या आदेशाने जसा कोर्टाचा आदेश येईल तसं डम्पिंग करण्यात येणार आहे. जय श्रीराम, जय शिवराय, जय गोमाता.
बोल ना.
पॉज केला का? हे बघा, आपण पाहू शकता गाडीमध्ये कशा पद्धतीने गोमांस डांबलेलं आहे. वन बॉडी कंटेनर आहे, सुपर टाटा इंट्रा गाडी. हे बघा,
जवळ ये, जवळ ये ना, जवळ.
हे बघा, ही गाडी आहे, कोणीच म्हणू शकत नाही की या गाडीमध्ये गोमांस असेल. बघा कशा पद्धतीने गाडीला सिस्टीम बनवलेली आहे. हे बघा, हे सगळं गोमांस आहे. मध्ये हे बघा, बर्फ आहे, बर्फामध्ये पूर्ण पॅक केलेलं आहे. बघा गाडीची सिस्टीम बघा, गाडीतून वास सुद्धा यायला नको अशा पद्धतीने गाडीमध्ये पूर्ण ते पॅक करण्यात आलेलं आहे. आणि वरती तेलचे डब्बे होते, तेलचे डब्बे काही कारणास्तव काढून ठेवलेले आहे.